जत्रेमध्ये जे पाळणा असतो ना, तसा लहान मुलांसाठीचा हा पाळणा. किती कार आहे याच्यामध्ये? चार कलरच्या चार कार आहे बघा. तर दोन दोन स्टेअरिंग आहे प्रत्येक कारला. माऊली, अजून जोरात फिरवायचं का? माऊलीला खूप मजा वाटायला लागली. मोनी, तुला बसायचंय का?
नाही बसायचं मला.
बस ना तू पण, बस ना तू पण. थांब, बस तू त्याच्या जोडीला.
फिरवायला.
हा फिरवल, थांब, तिला बसू दे आधी.
माझं, माझं.
हा.
मला मजा येईल.
तुला बसायचंय का? पुढं बस ना, बस ना.
बसा ना मामी.
ठेव ती पिशवी खाली.
अरे बापरे, लय छोटं झालं.
मागे जाऊ का? मागे जाऊ.
तू बस तिकडं, त्याच्यावर बस.
मामी, बसा ना.
हा बस याच्यात, बस याच्यात.
थांब बाई, थांब बाई. ते कर.
लहान मुलांच्या पाळण्यामध्ये माऊलीची मम्मी सुद्धा बसली आता बघा.
हा, तुम्हाला लहान लहानच केलंय तुम्ही.
ही सुद्धा लहान झाली आता.
आता हे कसं करायचं?
चलो.
जोरात जोरात जोरात.
ए जोरात गोल गोल फिरलं, चक्कर येते गं.
आमची गाडी चालली नाशिकला.
बर.
तुम्हाला यायचं का?
नाही बाबा.
हा, मग आम्हीच जातो, जाऊ दे.
गाडी व्यवस्थित चालवा बर का.
हा हा.
मग माऊलीला भीती वाटत, तिला जोडीला घेतलं. एका एका बसायचं ना मस्त.
बाय.
आ?
तिघ जण बसला असतं ना, एकटा बसत नाही. एकटा बसायचं ना.
छान आहे का माऊली?
छान, चल.
बस का माऊली?
बस बस बस.
चक्कर यायला लागली.
बस, चला झालं.
बाय.
माऊलीची हाऊस पूर्ण झाली आता या ठिकाणी.
चक्कर आली अंगाला. हम्म.
हळू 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 थांबू दे जरा.
थांब माऊली, थांब.
हा ये.
अजून काहीतरी.
अजून.
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.